सत्कार करण्याचं कारण काय सांगायचं आहे?
सांगा.
सत्कार करण्याचं कारण म्हणजे इंडस अकरा मिरची लावली तुम्ही आणि पाच सहा साहेब विजिट देऊन गेली ती रोप उपसून टाका म्हणून दुसरी लावा म्हणले. कारण पन्नास टक्के व्हायरस अगोदरच होता त्याला. मग परत साहेबांचं शेड्यूल घेतल्यावर आ, साडेसात आठ लाख रुपये माझं झालं. यासाठी मी साहेबांचा सत्कार करतो.
म्हणजे तुमचं नाव आणि गाव?
नंदकुमार कुबेर जाधव काशीगाव तालुका पंढरपूर.
मी प्लॉटवर एकदा बी गेलो नाही ना आज मला पहिल्यांदा माहिती पडलं शेड्यूल घेतलंय तुम्ही. म्हणजे ऑनलाईन चालू आहे.
ऑनलाईन शेड्यूलच घेतलाय साहेब.
ऑनलाईन
तुम्ही गेलता त्यांच्या प्लॉटमध्ये होती या कंडिशन तशी?
ऑनलाईन घेतलं.
नाही अत्यंत बिकट परिस्थिती होती.
उपसूनच टाकाय
काढून उपसून टाकणे अशी अवस्था होती.
मी स्वतः दोन हजार तेरापासून मिरची लावतोय. मी बघितली होती. म्हणजे पाच सहा वर्षे लावली आहे. मी बघितली मी म्हणलं प्लॉट येत नाही उपड बाबा.
हां.
म्हणजे जे येईल ते प्लॉटमध्ये मला उपसून टाकाय काही येत नाही.
उपसून टाका त्याशिवाय काय पर्याय नाही म्हणायचं. मग तुमचं शेड्यूल घेतल्यापासून आठ लाख रुपये हां.
साहेबांनी शेड्यूल घेतले चांगला म्हणजे पैसे आठ लाख रुपये झाले.
एक लाख रुपये व्हायची देखील अपेक्षा नव्हती आपली.
ज्या शेतकऱ्यानं परत माळवच केलं नसतं.
म्हणजे साहेब
हां.
आणि वरनं पूर्ण शेणनेट झाकलेलं होतं मी.
पैसे जर झालं नसतं तर.
बरोबर.
शेणनेट झाकून गेलं.
तीन लाख रुपये खर्च होता टोटल त्याला.
मे महिन्यात लागण गेली अकरा मेला लागण गेली त्यामुळे मी वरनं शेणनेट झाकलं होतं तरी.
हा.
तरी पण व्हायरस असल्यामुळे ते काढून टाका मला जे येईल ते काढून टाका म्हणून.
हां.
आता हे सत्कार करतानाच मला माहिती पडलं तुम्ही शेड्यूल घेतलंय.
मग तुमचं
ऑनलाईनच होतं त्यामुळे काय विषय नाही.
नाही असं अजून किती तर शेतकरी येते रोज मला पाचशेच्या आसपास ऑनलाईन शेड्यूल येते.
हां.
त्यात ती माहिती पडत नाही कुणा शेड्यूल आहे कुठून जाते काय येते
बरोबर आहे.
काय
कोणाला किती फायदा झालाय काय सुद्धा माहिती मी ती मोफतच नाही म्हणजे ही काम आहे एक सेवा आहे.
खरे.
बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे ही काय सेवा आहे ती सेवा पूर्ण करायची.
आमच्या इलाक्यातले शेतकरी कोणा कोणाला प्रॉब्लेम आले आले असंच टाकतो फोटो.
हं.
हां हां हां.
कोण गाठ पडला असा झालंय मग लगेच साहेबांना टाकायचं.
काय काय
आला का बाबा असं असं आलंय कर बाबा म्हणा.
हं.
चालतंय ओके. धन्यवाद.